शिरूर पोलिसांनी अवैध दारू विक्रीविरोधात धडक मोहीम राबवत चार ठिकाणी कारवाया करून गावठी हातभट्टी आणि विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या नेतृत्वाखालील या कारवायांमुळे अवैध विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. तेवीस एप्रिल रोजी मलठण येथे ओम विजय मुरकुटे, वयवर्ष तेवीस, याच्याकडून दहा लिटर गावठी दारू किंमत रुपये एक हजार जप्त करून अटक केली आहे. पंचवीस एप्रिल रोजी बाबुराव नगर येथे शफीकुल अजबर अली, वयवर्ष पस्तीस, राहणार मूळ बिहार, याच्याकडून पंचवीस लिटर गावठी दारू किंमत अडीच हजार रुपये हस्तगत केली आहे. सव्वीस एप्रिल रोजी अन्नापूर येथे स्वप्नील दिनकर शिंदे, वयवर्ष बत्तीस, याच्याकडून विदेशी दारूच्या बाटल्या किंमत दोन हजार सहाशे नव्वद आणि मांडणगाव फराटा येथील हॉटेल रानजत्रा येथे प्रदीप गिरी, वयवर्ष चाळीस, याच्याकडून देशी विदेशी दारू किंमत पाच हजार एकशे दहा जप्त केली आहे. सर्व आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल असून चौकशी सुरू आहे. पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांना कडक इशारा देत नागरिकांना माहिती देण्याचं आवाहन केलं आहे, जेणेकरून शिरूर तालुका दारूमुक्त होईल.